मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो. माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही. बुधवारी कार्यालय ब्रह्मांड ज्योतिष सुट्टी असते, अवकाश असतो. आज सव्वीस तारीख आहे नोव्हेंबरची. सकाळचे पाच वाजून पाच मिनटं पन्नास मिनटं झालेले आहे. पूजा कार्य, स्नान विधी सर्व आटोपलेले आहे. वय अठ्ठ्याहत्तरकडे झुकत आहे आणि वयोवृद्ध असल्याकारणाने झोप कमी असते, त्याप्रमाणे परिणाम माझ्यावर होतच आहे. असं असताना तुमच्याशी काहीतरी नित्यरोज संभाषण करावं, मार्गदर्शन करावं, आपली आठवण येते सर्वांची, म्हणूनच या वयातही दे देखील मार्गदर्शन एवढ्या सकाळी मी करण्याचा प्रयत्न करीत असतो. मार्गदर्शन करत असताना मात्र अभ्यास करावा लागतो, हेही तितकंच खरं. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांचे अंतिम शब्द अनेक जणांच्या मुखातून विविध प्रकारची नावं येतात, पण माझ्या पत्नीच्या मुखात शेवटचं नाव होतं की तुम्ही माझं कार्य चालू ठेवा, सुरू ठेवा. म्हणजे ती किती समाजसेवक होती हे आपल्याला दिसून येते. या स्वार्थी जगामध्ये आज आपण बघतो, जे काही नातेसंबंध असतात, रक्ताची म्हणा, ओळखीची, पाळखीची, मित्रसंबंधी म्हणा, त्याच्यामागे काहीतरी अहंगंड असतो, काही स्वार्थ असतात, हेतू असतो आणि त्यात बोल घेवडेपणा असतो. प्रत्यक्ष त्याला माहीत असते ही व्यक्ती कशी आहे, परंतु ते सुधारणाविषयी काही बोलत नाही. आपला हेतू जेवढं साध्य होईल त्याप्रमाणे ते करत असतात. असो, तो विषय आपण बाजूला ठेवूया. आजचा विषय मी तेजीमंदीचा घेतलेला आहे. आज सव्वीस नोव्हेंबर तारीख, डिसेंबर महिन्याची तेजीमंदी.
माझा सांगण्याचा स्वभाव हा आहे नेहमी की भविष्यवाणी जी असते ती पूर्व करायला हवी. घटना घडल्यावर असं माझ्या मनात होतं, असं मी सांगणार होतो, हे वाक्य ज्योतिष विद्याला शोभत नाही. त्यांनी ठामपणे सांगायला पाहिजे. पुष्कळशा वर्तमानपत्रामध्ये ज्योतिषविषयक काही लेख येतात, साप्ताहिक चालवलं जाते, परंतु त्याच्यामध्ये आपण अभ्यास करा, त्या अभ्यासामध्ये असं आढळून येते की तो सगळं मागचं सांगतो. आता मागचं तर त्या त्या व्यक्तीलाही माहिती आहे, सर्व समाजालाही माहिती आहे, कारण ते सार्वजनिक व्यक्ती आहे. असं सांगून काय उपयोग होतो? अमुक ग्रह होते की तमुक होते, मग असं आहे, अमुक हातावरच्या अशा रेषा आहे, याच्यामुळे त्याचं जीवन असं झालं, याला सांगण्याला अर्थ नाही. पुढचं सांगायला पाहिजे. पुढचं चुकलं तरी चालेल असं माझं म्हणणं आहे. भविष्यवाणी चुकली तरी चालेल, परंतु ठोस सांगायला पाहिजे, कारण चुकीतूनच दुरुस्त होण्याचे मार्ग असतात. त्याप्रमाणे आपण डिसेंबर महिन्याचे करणार आहोत. डिसेंबर महिन्याचे आपण भविष्यवाणी करत असताना सोन्या चांदीविषयी जास्त मार्गदर्शन करा असे अनेकांचे फोन मला आलेले आहे, मोबाईल आले आहे, प्रत्यक्ष सूचना पण सराफ बाजारातून आलेले आहे. आता सोन्या चांदीविषयी मी जवळजवळ वीस वर्ष लिहिलेलं होतं की दोन हजार पंचवीसच्या जवळपास सोनं एक लाखाच्या वर, चांदी दीड लाखाच्या वर होण्याची संभावना आहे. मध्यंतरी दिशावर व्यापारमध्ये सुद्धा हे प्रसिद्ध झालेलं होतं. अजय मिश्रांजी पुण्यावरून प्रसिद्ध अंक होतो हा दैनिक. आजही मी तुम्हाला सांगतो की दोन हजार तीस आणि दोन हजार पन्नास पावतो भविष्यवाणी जर करायला गेले सोन्या चांदीची, की तुम्ही जर आज हजार तुमच्याजवळ असेल तर त्यावेळेला लखपती व्हाल, आणि तुमच्याजवळ लखपती असाल तर कोट्यवधी काय अरबपतीसुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. असे तुफानी घोडदौड ह्या सोन्या चांदीत बेसुमार होणार आहे. कारण आज आपल्याला जर सर्व जगाकडे आर्थिक स्थितीकडे जर आपण पाहायला गेलो आणि ग्रहगोलाच्या चालीचा संबंध त्याच्याशी आपण जोडला तर दोन हजार तीसमध्ये सोनं दोन लाखाच्या जवळपास जायची संभावना अधिक आहे. चांदीसुद्धा त्याचप्रमाणे धावेल आणि दोन लाखाच्या वर चांदीचे भाव जातील.
दोन हजार पन्नासमध्ये तुम्ही जर म्हणायला गेले तर तीन लाख सोन्याचे भाव ठरवून गेलेले असं समजा. चांदीसुद्धा त्याच घोडदौडीने तीन लाखाच्या वर जाईल. ज्यांना दीर्घकाल गुंतवणूक करायची आहे त्यांनी चांदीत करावी. चांदीमध्ये एक असा दिवस येईल की चांदी प्रदर्शनात ठेवावी लागेल आणि तुम्हाला तिकीट लावून चांदी बघावी लागेल. हा अतिशयोक्ती शब शब्द असला आणि मी मानतो पण पण त्याप्रमाणे स्थिती कशी होणार आहे याचं एक उदाहरण तुम्हाला मी दिलेलं आहे. चांदीचे भाव एक काळ असा येईल की सोन्याचे भाव कमी राहतील आणि चांदीचे भाव बेसुमार वाढतील. ज्यांना दीर्घकालीन करायचं आहे त्यांनी चांदीत गुंतवणूक करावी. तरुण मंडळी जी आहे वर्तमान स्थितीत तरुण मंडळींनी इतरत्र गुंतवणूक न करता मुळीच करू नये, कारण त्याची शाश्वती राहणार नाही आहे आणि सोनं चांदीची शाश्वती राहणार नाही आणि आपल्याला गुंतवणूक दीर्घकालीन करायची आहे <clears throat> तर चांदीमध्येच करा. चांदीमध्ये करस करत असताना सोने चांदीचे काय भाव होतील किंवा राहतील यावर जाणकार तज्ज्ञ मंडळी हतबल झालेली आहे आणि होणार आहे. अशी बाजारभावाची तेजीमंदी राहणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये. डिसेंबर महिन्यातील रवी शुक्र बुधयुती कर्त कर्तरी योगाचा परिणाम मंदी झटकेची येण्याची संभावना आहे. भारतीय गुंतवणूकदारांनी सोने चांदीत गुंतवणूक करावी. दोन हजार तीस दोन हजार पन्नास या वर्षाच्या जवळपास चांदीत केलेली गुंतवणूक ही आपल्यास मालामाल केल्याशिवाय राहणार नाही. आपण इतरत्र गुंतवणूक करतात, शेअर मार्केटमध्ये, बँकेमध्ये ठेवी ठेवतात, जमीन घेतात, प्लॉट घेतात, खरेदी विक्री करतात, याचं सामाजिकरण होणार आहे, लक्षात ठेवा. कारण की ग्रहस्थितीचा अभ्यास जर ज्याला जाणकार असेल, ज्योतिषी असेल तर पुढचं भवितव्य आर्थिक बाबतीत फार चिंतेचं आणि काळजीचं आहे. आता आपण सोन्या चांदीचं एक तारीख ते चार तारखेपर्यंत तो तेजी राहणार आहे डिसेंबर महिन्यात. आज सव्वीस तारीख आहे. सव्वीस तारीख असत असताना मी चार दिवस अगोदर डिसेंबर पूर्ण महिन्याची भविष्यवाणी करत आहे. एक ते चार तारखेपर्यंत तेजी आपल्याला दिसणार आहे आणि पाच तारखेला मंदी येणार आहे.
तात्कालिक खरेदी विक्री करणाऱ्यांनी या मंदीचा फायदा घ्यावा. सहा तारखेला तेजी आहे आणि सात आठ तारखेला सर्वसाधारण चांदी सोन्याचे भाव खेळणार आहे. आपल्याला काही खरेदी विक्री करायची असेल, काही काम असेल, आर्थिक अडचण असेल, सोने चांदीची विक्री करण्याचा काळ हा बरोबर आहे. नऊ तारखेला मंदी येणार आहे. मऊ ता मऊ नऊ तारखेला मंदीची येण्याची वाट या ठिकाणी ग्रहयोगाची सान्निध्यात चांगलीच मंदी येईल, परंतु दहा अकराला मात्र थोडीशी तेजी मंदीचे वारे वाहणार आहे. बाराला तेजी चांगलीच येईल, ती तुम्हाला आश्चर्यचकित करणारी ठरणार आणि संभ्रमित करणारी ठरणार आहे. तेरा चौदा पंधराला हे तेजीचे दिवस राहणार आहे. तेरा चौदा पंधरा ह्या तीन दिवस सारखी तेजी आपल्याला बघायला मिळेल. सोळाला चांगली तेजी येणार आहे आश्चर्यकारक. सतरा अठरा एकोणीसला तेजी मंदीचे वारे वाहू लागणार आहे. वीसला आश्चर्यकारक पुनश्च तेजी आपल्याला बघायला मिळायला एकदम उसळी येईल. मग पुनश्च मला पुष्कळांचे फोन येतात का हो तुम्ही मंदी सांगता नाही तेजी कशी येते. <laughs> मंदी पण येते आहे, तेजी पण येते आहे. एकवीस चोवीसला पुन्हा मंदी येते आहे. पण मंदी हे येत असताना सोन्याचे भाव एक लाखाच्या आत जातील की नाही आता हा संभ्रम निर्माण झालेला आहे. जी शक्यता होती ऐंशी पंच्याऐंशी पावेत होती शक्यता आता मानावी की नाही असा संभ्रम निर्माण होतो आहे. ग्रहस्थिती मात्र एक लाखाच्या आत जाण्याची संभावना संकेत देत आहे, परंतु प्रत्यक्ष वातावरण वेगळंच दिसत आहे. एकवीस ते चोवीस तारखेपावतो मंदीची आहे, काही खरेदी करायची असेल तर करू शकतात. पंचवीस ते एकोणतीस, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख हे तेजीचे आहे सोने चांदीत. आणि तीस तारखेला तेजी मंदीचे पुनश्च खेळ सुरू होणार आहे. सोने चांदीच्या <clears throat> सराफ बाजार हा हेलकावा जाणार आहे. काही सरकारी नियंत्रण लादण्याची शक्यता घोंगावत आहे आणि या ठिकाणी संक घोंगावत असत असताना जे नवीन मॉल निघाले मोठे मोठे सोने चांदीचे ब्रँडेड आता येऊ लागलेलं आहे सोने चांदीतही.
यांना पुरस्कृत आणि लहान व्यापाऱ्यांना, मध्यम वर्गांना मारक अशी काही बंधनं येण्याची शक्यता मला वाटते आहे. ग्रहगोलाची चाल भारतीय सराफ बाजारात जरा काळजीचे दिवस येण्याचे योग आहे. सावध रहा. आपण डिसेंबर <clears throat> दोन हजार पंचवीसची तेजीमंदी बघत आहोत. सोयाबीन आपण बघायला गेले तर सोयाबीन सर्वसाधारणतः विदर्भात तयार होते. मध्य प्रदेशात फार मोठ्या प्रमाणावर सोयाबीन असते. मी इंदोर उज्जैनच्या क्षेत्रात ज्यावेळेला फिरलो त्यावेळेला मला सोयाबीनचं उत उत्पादन अधिक दिसलं. विदर्भात पण आहे. आणि सोयाबीनच्या ह्यामुळे काय झालेलं आहे की सोयाबीन <clears throat> पेरणाऱ्यांना जास्त नफा काही मिळत नाही, जास्त फायदा काही मिळत नाही आहे. तेजी मंदीचे खेळ काही फार मोठे होत नाही आहे. शेतकरी मेटाकुटीला आला आहे या बाबतीत. डिसेंबर पंधरा दिवस सर्वसाधारण तेजी आहे. या पश्चात मंदी राहण्याची संभावना सोयाबीनमध्ये आहे. सोयाबीनमध्ये फार मोठी तेजी मंदीची उलाढाल होण्याची शक्यता, संभावना नाही. गहू, ज्वारी, तांदूळ, मका जे काही धान्य आहे, डिसेंबर प्रथमतः काही दिवसात मंदी आपल्याला दिसेल, नंतर तेजी निर्माण होण्याचे ग्रह संकेत आहे. ज्वारीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर तेजी येण्याचे योग आहे. गव्हाच्या पुढे ज्वारीचे भाव जाणार आहे. गहू त्या त्या पाठोपाठ तेजीची धारणा करत करत पुढे जाणार आहे. मका थोडा मार खाणार आहे. तांदूळ त्याचप्रमाणे थोडी मंदीकारक चालणार आहे. तेलबिया सर्व प्रकारच्या एरंडी, तीळ, सरकी, मौरी, सूर्यफूल, पाम हे काही आहे, हे सर्व साधारण मंदीचा महिना हा डिसेंबरचा राहील. साधारणतः मोठी घटबट या भावाची होणार नाही असं दिसून येते. सर्व प्रकारचे मसाले, मिरची, मसालेवाल्यांचा मला फोन आले होते की मसालेविषयी तुम्ही काही फारसं लिहित नाही आणि सांगत नाही. आता काय काय सांगावं आणि काय काय करावं, कारण हजारो वस्तू आहे. तेजीमंदी करताना प्रत्येक ग्रहाची मांडणी करावी लागते म्हणून. परंतु आपण आता सर्व प्रकारचे मसाले आणि मिरची डिसेंबरचा प्रथम सप्ताह मंदीचा राहणार आहे. ज्यांना काही विकायचं असेल, विक्री करायचं असेल त्यांनी विक्री थांबवून ठेवावी असं मी म्हणेल. मग तेजीचे वांदा वातावरण निर्माण होणार आहे आणि हिंगामध्ये तर जास्त तेजी येण्याची संभावना आहे. कापूस, सूत, कपडा. पुष्कळ शेतकऱ्यांनी मला असं विचारलं, आता कापूसाची लागवड करावी का नाही?
असं असताना त्यांचे संभ्रमात त्यांचे कापूस घराघरात पडलेले असतानासुद्धा शेतकरी कापूसच पेरतो. का पेरतो कोणास ठाऊक, कारण आपल्याला शेतीचं ज्ञान मला मुळीच नाही. डिसेंबर महिन्यात फार वातावरण शांत राहणार आहे, मंदीमय वातावरण राहणार आहे आणि अचानकपणे झडपीची तेजी येण्याची संभावना पण कापूस, सूत, कपड्यामध्ये येणार आहे. कांदे आपण बघूया. कांद्याचे भाव आता मंदीत आहे वर्तमान स्थितीमध्ये. मंदी हे दिसून आली तरी डिसेंबरमध्ये हळूहळू तेजी येण्याची धारणा होण्याची संभावना अधिक आहे. स्टॉकिस्ट ज्यांनी केलेले आहेत त्यांनी मात्र विक्री करताना सावधानता बाळगावी. मंदीमध्ये विक्री करून नुकसान करून घेऊ नये. लसूण डिसेंबर प्रारंभी भाव मध्यम असे राहतील, नंतर मात्र डिसेंबरच्या मध्यानंतर तुफानी तेजी लसणाला येणार आहे. ज्यांना लसूण भरून ठेवायचा असेल, स्टॉक करायचा असेल, गृहिणींना त्या आपल्या वर्षापुरता लसूण असेल करू शकतात तुम्ही. लसूण हा काही वाळून जातो, पण मोठ्या प्रकारचा आकाराचा आपण लसूण घेतला तर तो वाळत नाही. आणि लसणाची आपण सोलून पेस्ट करून ठेवली आणि फ्रीजमध्ये ती राहते. अन्यथा पेस्ट केलेली त्याच्यासोबत हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर करून आपण मिक्सरमध्ये, ग्राइंडरमध्ये त्या त्याचा बारीकपणा केला आणि त्याचे असे थोडे भज्याप्रमाणे कोरडे म्हणतात त्याला, ते उन्हात वाळवले तर वर्षभर पुरतात. हा माझा स्वर्गीय निर्मलाबाई बोरकर यांचा नुस्खा आहे. आले आल्याबाबत मला साताऱ्यांच्या हे लोकांनी जास्तपणे विचारलेलं आहे. जगभरामध्ये जे आलं येते विविध ठिकाणी त्याच्यामध्ये मवाळपणा असतो, पण तो साताऱ्याच्या आल्यापणामध्ये तीव्रपणा असतो आणि त्यांचे जे पंजे असतात आल्याचे फार मोठे, एक एक किलोच्या वर असतात. मजबूतपणा त्याला असतो आणि ते दीर्घकालीन टिकत असतात. तेजीमंदीचे खेळ डिसेंबरमध्ये दिसून येत असले तरी स्टॉकिट करणाऱ्यांनी वातावरण तेजीचे पुढे येणार आहे लक्षात ठेवा. यामुळे तशी खरेदी विक्री करावी. डिसेंबर तेजीचाच राहणार आहे एवढं मात्र नक्की असं ग्रहगोल सांगत आहे. बटाटे डिसेंबर महिन्यात नित्यरोज बटाट्याचे भाव वाढताना आपल्याला दिसतील. मंदी मरगळलेली राहील. टमाटे फारशी तेजी मंदीचे डिसेंबरात असणार नाही, तरी पण थोड्याफार प्रमाणात भाव वाढत राहतील. शोप, धणे, जिरे, ओवा, मोहरी, मीठ मोठी तेजी म्हणजे यात होणार नाही, सर्वसाधारण यांचे भाव राहतील.
असे हे ग्रहगोलाच्या माध्यमातून तेजीमंदीवर जे परिणाम होण्याची संभावना असते, सूत्र असतात, हे सांगण्याचा प्रयत्न मी गेली साठ वर्ष करतो आहे. पुण्यामधून मार्केट कमिटी एक, शॉप नंबर गगन गॅलेक्सीसमोर, गंगाधामच्या जवळ, कोंढवा रोड, लुल्लानगर, बिबेवाडी. अजय मिश्रांजी हे दैनिक चालवत आहे. यांचा दिवाळी अंक फार सुंदर, सगळ्या दिवाळी अंकामध्ये नंबर वन श्रेष्ठ असतो. व्यापारी जगतासाठी, इतर जगतासाठी सुद्धा वाचनीय अंक आहे. याची वर्गणी आपण भरून घ्यावी व्यापारी वर्गणी. त्याच्यामध्ये माझे तेजीमंदीचे लेखही असतात, इतरही माहिती असते आणि इतरही मार्गदर्शन आपल्याला खूप असते. त्यांचा दिवाळी अंक खूप वाचनीय आहे. ग्रहांकित आणि तंत्रमंत्र शेवाळे हे नामवंत ज्योतिषी आहे. त्यांच्या पत्नी पण गृहिणी पण नामवंत ज्योतिषी आहे पुण्याला. त्यांच्या दिवाळी अंकात सुद्धा दोन हजार पंचवीसच्या माझे लेख आलेले आहे. देशदूत जळगावमधून प्रसिद्ध होते. नंदुरबार आवृत्ती, धुळे आवृत्ती निघते. यांच्या दिवाळी अंकात सुद्धा माझं वार्षिक भविष्य आलेलं आहे. दैनिक तरुण भारत जळगावहून प्रसिद्ध होतो. नित्य रोजचं भविष्य त्याच्यात असते. दैनिक देशदूत जळगाव, नंदुरबार, धुळे दैनिक भविष्य माझं येत असते. एक साईमत वर्तमानपत्र आहे बराटे साहेबांचं, सुंदर वर्तमानपत्र आहे, प्रिंटिंग सुंदर आहे. पहिले सायन दैनिक होतं, आता दैनिक स्वरूपात येते. याच्यामध्ये पण माझं दैनिक भविष्य येते. याच्यामध्ये एक कुपन आम्ही देण्याचा प्रयत्न ते करता आहे, मी त्याला सहाय्यभूत आहे. आपली जी काही समस्या असतील, काही असेल, ते कुपन भरून पाठवायचं आहे आणि ती लेख मला सुरू झालेली आहे. मागच्या रविवारी काही जणांचे मार्गदर्शन मी केलेले आहे. याचा लाभ घ्यावा, हे विनामूल्य आहे. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण मोबाईल करून यावा. खाजगी गाडी असेल तर आंबेडकर चौकात येईल वाहन, तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर अलंकार बोरकर, विक्रम बोरकर ज्वेलर्स आहे, यांच्या आतमध्ये जायचं, <coughs> माझ्याविषयी विचारायचं. तिथेच जवळ लक्ष्मीनारायण मंदिर आहे, <coughs> लहानशी पांढरा बोर्ड, त्याच्यावर लाल अक्षर लिहिलेलं आहे.
त्याच्या वट्यावर फुलं विक्रीवाले बसतात, त्याची मागची बाजू म्हणजे माझी कार्यालयाची बाजू आहे. रेल्वे स्टेशनपासून अडीच किलोमीटर, बस स्टेशनपासून पाच किलोमीटर, खाजगी वाहनापासून आपल्याला डोळ्याच्या नजरेत. लक्ष्मीनारायण मंदिर हे गणेश ज्वेलर आणि विक्रम ज्वेलरच्या समोर आहे आणि याच्या रांगेमध्ये अलंकार ज्वेलर्स मोठं शॉप आहे सोन्या चांदीचे. रावेर हे गाव जळगावपासून पासष्ट सत्तर किलोमीटर, भुसावळपासून पस्तीस किलोमीटर जंक्शन आहे भुसावळ. बुऱ्हाणपूर हे मध्य प्रदेश आहे, तिथून वीस किलोमीटर अंतरावर आहे. व्हॉट्सअप नंबर आणि मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ एकच आहे. व्हॉट्सअपद्वारे सेवा सुरू झालेली आपण घेऊ शकतात. व्हॉट्सअपमध्ये आम्ही दोन पानं देतो. एक पान आपल्या तुमच्या समस्येचं असते आणि दुसरं पान उपासनेचं असते. याच्या उपर आम्ही व्हॉईस मेसेज देतो आपल्याला पूर्ण समजावं म्हणून, आणि आम्ही एक दिवसभर थांबतो, आपण ते बघून घ्यावं, आपला सूचना पण देतो. आपल्याला याच्या उपर काही माहिती हवी असेल तर आपण विचारू शकता मोकळेपणाने, संकोच बाळगायचा नाही. मी अनेकांना सांगतो की आपण बोलताना काही समस्या राहून जातात विचाराचा, तर कागदावर अगोदर लिहून घ्यायच्या आणि नंतर आम्हाला शांतपणे विचारायच्या. असो, आजच्या ह्या धावत्याच्या मार्गदर्शनामध्ये माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करण्याचा विसर मला पडलेला आहे. मी क्षमा मागतो, कारण तिचं अभिवादन करणं जरुरीचं आहे, कारण तिचंच मी हे कार्य पुढे चालू ठेवतो आहे. पुनश्च गुरुवर्य माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.